शाहू आंबेडकर डोक्यात घेऊन फिरणारे आणि पेरणारे आम्ही ब्रिगेडी आहोत. अभिमानाने सांगा, आम्ही ब्रिगेडी आहोत. तुकोबांचे वारकरी, शिवरायांचे धारकरी आणि आंबेडकरांचे शाळकरी आम्ही ब्रिगेडी आहोत. शाहूंचे सामाजिक स्वातंत्र्य, फुलेंची बंधुता व न्याय, आंबेडकरांचा समतेचा रथ आणि अण्णाभाऊ साठेंचा एल्गार म्हणजे आम्ही ब्रिगेडी आहोत. अभिमानाने सांगा. गाडगेबाबांचे प्रबोधन, राष्ट्रसंतांचे उद्बोधन, कर्मवीरांचे शिक्षण, भगतसिंगांचे संघटन, सत्यपालांचे कीर्तन म्हणजे आम्ही ब्रिगेडी आहोत. अभिमानाने सांगा, आम्ही भांडारकर, वाघ आणि शंभूद्रोही गडकरीला जमीनदोस्त करून महापुरुषांच्या अपमानाचा बदला घेणारे एकमेव आम्ही ब्रिगेडी आहोत. तेव्हा अभिमानाने सांगा, आम्ही मुस्लिमांच्या घरात शिवराय, ओबीसींच्या घरात भीमराय पोहोचवणारे, दंगलीच्या वणव्यात पेटत्या महाराष्ट्राला शांत करणारे, बहु बहुजनांची ढाल आणि मनुवाद्यांचा.